शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. आजच्या ठळक बातम्या. मधमाशी पालन कार्यशाळा आणि शिळींब विविध विकास सोसायटी निवडणूक उत्साहात संपन्न. मावळ तालुक्यातील शिळींब गावात विविध विकास सोसायटी निवडणूक उत्साहात पार पडली. पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या उपस्थितीत औचित्य साधत शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त मधमाशी पालन मार्गदर्शन यावेळी ठेवण्यात आले. जवन, कादव, वाघेश्वर, तुंग, मोरवे, चावसर, काळेचाफसर, बोडशेळ गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून रूस्तुम ए हिंद महाराष्ट्र केसरी पैलवान अमोल भाऊ बुचडे, श्री संभाजीराव शिंदे कृषी उत्पन्न बाजार समिती मावळ तालुका सभापती, विलास मालपोटे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, नामदेवराव ठुले खरेदी विक्री संघ माजी चेअरमन, ज्ञानेश्वर निंबळे खरेदी विक्री संघ संचालक, शहाजीराव कडू खरेदी विक्री संघ संचालक, पैलवान चंद्रकांत शिंदे महाराष्ट्र राज्य स्पीड बॉल पुणे जिल्हा अध्यक्ष, आगामी जिल्हा परिषद निवडणुकीचे भावी सदस्य पैलवान धीरज दादा गरवड, दिव्यांग सेलचे मावळ तालुका अध्यक्ष सुभाष शेडगे, राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग विभाग प्रदेश उपाध्यक्ष श्रीकांत कदम, राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग विभाग प्रदेश सरचिटणीस महेंद्रजी शेलार, मावळ तालुका उपाध्यक्ष उमेश रटाटे उपस्थित होते. तर मधमाशी पालन कार्यक्रमाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग विभाग प्रदेश उपाध्यक्ष अभिजित आपटे यांनी उपस्थितांना मधमाशी पालनाचे महत्त्व, मधमाशांचे प्रकार, मधमाशी पालनाची गरज आणि व्यावसायिक फायदे याविषयी माहिती देत महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मधुक्रांतीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. तसेच मावळ तालुक्यातील सर्व गावांमध्ये अशा प्रकारे मधमाशी पालन प्रशिक्षण पूर्व मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्याचे आवाहन करताना ज्यांना मधमाशी पालन प्रशिक्षण घ्यायचे असेल त्यांना आयोजक श्री बाजीराव ढमाले यांच्याकडे नाव नोंदणी करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या आयोजक माननीय सौ सारिकाताई बाजीराव ढमाले, पुणे जिल्हा सरचिटणीस दिव्यांग सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व श्री बाजीराव ढमाले दिव्यांग सेल यांनी या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला वर्ग देखील उपस्थित राहिला. मधमाशी पालन मार्गदर्शन झाल्यानंतर शिळींब विविध विकास सोसायटीच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली. यावेळी चेअरमनपदी श्री शहाजीराव आनंदराव शिंदे तर तज्ज्ञ संचालक म्हणून श्री संदीप मारुती शिंदे तसेच व्हाईस चेअरमनपदी अंकुशराव चोरगे यांच्या नवनियुक्तीची घोषणा करण्यात आली. या निवडीला सर्वानुमते अनुमोदन देण्यात आले. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माजी चेअरमन जालिंदर भाऊ ढमाले तसेच माजी सरपंच किसनराव धनवे, अंकुशराव धनवे, सामाजिक कार्यकर्ते भरत धनवे, राजू धनवे, शहाजीराव कडू, माजी चेअरमन प्रकाश धनवे, अंकुशराव धनवे, किसनराव धनवे माजी सरपंच तसेच दत्तात्रय कडूसर, गणेश शिंदे, लहू शिंदे, मल्हारी आखाडे, सतीश काळे, उद्योजक प्रदीप ढमाले, उद्योजक अनिलराव ढमाले उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संभाजी आनंदराव शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिळिंब कार्यकारी विविध विकास सोसायटीच्या माजी चेअरमन यांनी ज्याप्रमाणे पारदर्शकपणे काम केले आणि चेअरमन पदाचा लौकिक वाढवला, त्याप्रमाणे नवनियुक्त पदाधिकारी देखील तशीच गौरवपूर्ण कामगिरी करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. संचालक विलास मालपोटे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. जिल्हा परिषदेचे भावी उमेदवार पैलवान धीरज गरवड यांनी ग्रामीण तरुणांनी स्वबळावर उद्योग व्यवसाय करून कशा प्रकारे यशस्वी होता येऊ शकतं याचा आदर्श तरुणांपुढे ठेवला. त्याचप्रमाणे निवडणूक ही प्रसिद्धीसाठी, पैसा कमावण्यासाठी लढवणार नसून लोकांची सेवा करण्यासाठी लढवणार असल्याचे आवर्जून सांगितले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण आणि अध्यक्ष रुस्तुमे हिंद महाराष्ट्र केसरी पैलवान अमोलभाऊ बुचडे यांनी ग्रामीण भागातील जनजीवन हे वैशिष्ट्यपूर्ण आहे असे सांगताना पैलवान होण्याचे स्वप्न बाळगणाऱ्या तरुणांना कायम मार्गदर्शन करण्याचे आश्वासन दिले. तसेच मधमाशी ही पृथ्वीवर चार दिवस नसेल तर पृथ्वीवरील जनजीवन नष्ट होईल अशी अभिजित आपटे यांनी सांगितलेली बाब अधोरेखित केली. शेती उत्पादन वाढ आणि शेतीला जोड व्यवसाय तसेच पर्यावरण संरक्षणासाठी अभिजित आपटे यांनी केलेल्या मार्गदर्शनाचे महत्त्व ओळखण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केले. तसेच शिळिंब विविध विकास सोसायटीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.